नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गोकुळाष्टमी स्पेशल पारंपरिक पद्धतीने मथुराचे पेढे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे, फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. तुम्ही जर आधीचं तापवलेलं असलं तरी घेतलं तरी चालेल. आता इथे गॅसवर कढई ठेवली आहे आणि जाडबुडाची कढई घ्यायची, म्हणजे काय होतं तळाला लागत नाही. आता ही कढई स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि थोडासा पाण्याचा अंश यामध्ये आहे. आता या कढईमध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. शक्यतो नॉनस्टिकची कढई घेतली तर अतिशय उत्तम होईल. आता हे सगळं दूध आपण कढईमध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे दूध आपल्याला सतत हलवत हलवत राहायचं आहे. कुठेही गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, लो आणि मीडियमच्या मध्ये ठेवायची आणि आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. खूप घाई करायची नाही किंवा कढईजवळून आपल्याला बाजूलासुद्धा जायचं नाही, नाहीतर हे खाली लागू शकतं आणि दूध हे करपून त्याचा वास येईल आणि पेढे व्यवस्थित लागणार नाही. आता हे आपण आटवून घेऊ. आता इथे दुधाला उकळी आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं की ही जी कडेला साय जमा होते ती आपल्याला खरडून ह्या दुधामध्ये मिक्स करत राहायची आहे. म्हणजे काय होईल, पटकन असा आपल्या दुधाला दाटसरपणा येतो, घट्टपणा येतो. इथे सतत हलवत हलवत मी दूध आटवून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता दूध छान असं आटलेलं आहे. आता आपल्याला परत हे आटवून घ्यायचं आहे. अजून 5 मिनिटासाठी आपल्याला आटवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला खवा तयार करायचा आहे. सतत हलवत राहायचं आहे कारण खाली लागू शकतं. तर इथे 5 मिनिटांनी तुम्ही बघू शकता छान असा खवा तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम आता आपल्याला लो ठेवायची आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 चमचे साखर. आता ही साखर आपल्याला सगळी मिक्स करून घ्यायची आहे आणि मिक्स करत राहायचं आहे, कारण काय होतं साखर जशी जशी वितळेल तशी तशी ती कॅरमल होते आणि त्याचा कलर बदलत जातो. आपल्याला कलर डार्क कलर करायचा आहे. सतत हलवत राहायचं आहे, कुठेही बाजूला जायचं नाही. बघा अशा पद्धतीने, कारण खाली लागू शकतं. जेवढी आपण मेहनत करू ना तेवढा आपला पदार्थ चवीला छान होतो. आता हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे.
आता हे सतत मिक्स करत साखरेचं पाणी झालेलं आहे आणि मिश्रण पातळ झालेलं आहे. आता खाली लागू नये म्हणून यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे 1 चमचा तूप. आपल्याला इथे 3 चमचे तुपाचा वापर करायचा आहे आणि ते थोडे थोडे प्रमाणात करायचं आहे आणि सतत आपल्याला असं हलवत राहायचं आहे रंग बदलेपर्यंत, म्हणजे खाली लागणार नाही. आपण 1 चमचा तूप घातलेलं, पुन्हा यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे. आधी घातलेलं तूप पूर्ण शोषून घेतलेलं आहे आणि आता आपण हा दुसरा चमचा तुपाचा घातलेला आहे. आता सतत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. तर इथे बघा खव्याचा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला पुन्हा 1 चमचा तूप घालायचं आहे आणि आपल्याला सतत हे हलवत राहायचं आहे. डार्क कलर होईपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. थोडासा वेळ लागतो पण हे पेढे अतिशय सुंदर होतात आणि ओरिजिनल पेढा तयार होतो. कुठेही यामध्ये आपल्याला भेसळ नाही आणि घरच्याच साहित्यामध्ये पेढा आपला तयार होतो. जेवढं आपण तूप घातलेलं तेवढं तूप ह्या खव्याने शोषून घेतलेलं आहे आणि शोषल्यानंतर आपण सतत परतून घेतलेलं आणि पुन्हा हे तूप सुटायला लागलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता. अजून 2 मिनिटे आपल्याला परतत राहायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे, कारण ते खाली लागू शकतं, त्यासाठी आपल्याला सतत परतणं खूप गरजेचं आहे, तरच आपले हे पेढे चवीला छान लागतील. आता एकदम असं दाणेदार असा खवा आपला तयार झालेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे एकदम सॉफ्ट खवा होण्यासाठी इथे मी 2 चमचे दूध घेतलेलं आहे, हे यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा सगळं हे मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे दूध मिक्स केल्यानंतर मिश्रण एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. आता गॅस बंद केल्यानंतर आपल्याला कढई खाली उतरून घ्यायची आणि त्यानंतर एक भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं खव्याचं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं आपल्याला पसरून घ्यायचं आणि कोमट करून घ्यायचं आहे. खूपही थंड करायचं नाही, हलकंसं कोमट होईपर्यंत वाट बघायची आहे.
तर इथे मिश्रण आपल्याला हाताला सोसवेल इतपत कोमट झालेलं आहे. आता यामध्ये घालायची आहे, इथे मी 6 वेलची कुटून घेतलेली ती यामध्ये घालायची आहे आणि त्यानंतर यामध्ये घालायचा आहे साखरेचा बुरा. याचीसुद्धा रेसिपी मी चॅनलवर दिलेली आहे. हा बुरा घेतलेला आहे मी 100 ग्रॅम, तो यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि अगदी थोडासा आपल्याला कोटिंगसाठी ठेवायचा आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. बुरा घातल्यानंतर आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता याचे आपल्याला पेढे बनवायचे आहे. तर इथे मी चमचा घेतलेला आहे, म्हणजे एकसारखे पेढे येण्यासाठी कोणताही तुम्ही चमचा घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला पेढा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण जसा लाडू वळतो अगदी त्या पद्धतीने वळायचा आणि जागेवरच प्रेस करायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला पेढा बनवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला जो आपण बुरा घेतलेला त्यामध्ये फक्त आपल्याला घोळवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपल्या मथुरेचा पेढा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे पेढे तयार करून घेऊ. तर इथे आपले गोकुळाष्टमी स्पेशल मथुरेचे फेमस पेढे, एकदम ओरिजिनल पेढे खाण्यासाठी तयार झालेले आहे किंवा नैवेद्यासाठी तयार झालेले आहे. करायला थोडीशी मेहनत लागते पण पेढे अतिशय चवीला छान लागतात. एक खाल्ला तर पोट भरत नाही आणि चार खाल्ले तर मन भरत नाही, इतके हे सुंदर चवीला पेढे तयार झालेले आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही गोकुळ अष्टमीला कृष्णाच्या नैवेद्यासाठी हे पेढे जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.